सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये, नोकरी आहे गुरुजी परंतु विवाह होत नाहीये, पत्रिकेमध्ये मंगळ दोषाने त्रस्त झालो आहे का किंवा अन्य दुसरं काही कारण आहे की ज्यामुळे विवाह होत नाहीये. विवाह झालाय गुरुजी, विवाहाला अनेक वर्ष लोटले, संतती होत नाहीये, संतती सौख्य आहे की नाही पत्रिकेमध्ये, राहायला वास्तू घ्यायची आहे, वास्तुयोग आहेत का, वाहन घ्यायचं आहे, मी व्यापार करावा किंवा मी नोकरी करावी, परदेशात राहावं की मायदेशी राहून मी माझं कार्यभाग परिपूर्ण करावा, यांसारखे अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाही. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी आपल्याला मदत होईल. या नोव्हेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं दोन नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. सोळा नोव्हेंबर या दिवशी सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. तेवीस नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीतनं तुळा राशीमध्ये वक्री येतोय. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. सिंह राशी सूर्यदेवांची राशी आहे आणि सूर्यग्रह सोळा नोव्हेंबर या दिवशी वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तोपर्यंत ते तुळा राशीमध्ये असणार आहे सोळा दिवस पहिले. मग लग्नेश पराक्रम स्थानामध्ये म्हणजे अगदी एक घाव दोन तुकडे, कारण की लग्नेश ग्रह पराक्रमामध्ये जाणं म्हणजे काय तर कुठलाही निर्णय अगदी धूमधडाक्यात घेणं, मग अगदी पाठीमागचा पुढचा विचार करत नाही.
आणि मग त्यातनं फायदा काय होणार आहे, तोटा काय होणार आहे, हा विषय तर पूर्णतः दूर गेलेला असतो. म्हणून सिंह राशीच्या जातकांना मी सांगेल, एकदा नाही दोन वेळेस विचार करा आणि मग निर्णय घ्या. एकदा पुढे गेल्यानंतर मागे येता येत नाही. पहिले सोळा दिवसांसाठी. त्यानंतर ज्या वेळेला तो चतुर्थात येईल त्यानंतर मग वास्तू घेण्याचे स्वप्न, वास्तू घेण्याचे विचार किंवा स्वतःच्या सुखाचा विचार सिंह राशीचे जातक करताना मला दिसत आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलेलं आहे. हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा तेवीस नोव्हेंबर या दिवशी वृश्चिक राशीतनं तुळा राशीमध्ये वक्री होऊन येतो आहे. म्हणजेच काय, तर त्यांचं राहिलेलं काम, मग आता काय काम राहिलेलं आहे धनस्थानातल्या स्वामीचं चतुर्थातनं तृतीयामध्ये येणं, तर काही निर्णय घ्यायचे बाकी राहिलेले होते जे निर्णय होऊ शकत नव्हते. एका वेळेला आपण अनेक विचारांनी डोक्याने त्रस्त झालो होतो, काय करावं हे आपल्याला कळत नव्हतं. मग यातनं बाहेर कसं पडायचं, तर तेच बुध महाराज करून देण्यासाठी आलेले आहेत आणि तुमचे ते कामं, तुमचे ते निर्णय अगदी पटकन पूर्ण होणार आहेत आणि कार्यसिद्ध योग तुमचा साधला जाणार आहेत. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. पहिलं दोन नोव्हेंबर या दिवशी ते स्वतःच्या राशीमध्ये म्हणजेच पराक्रम स्थानाचा मालक पराक्रम स्थानामध्ये आहे. परंतु शुक्र हा ग्रह अत्यंत शुभ ग्रह समजला गेलेला आहे. तो अशुभ ग्रह नाही आहे. प्रेमळ आहे, वात्सल्य आहे, आकर्षण आहे त्याच्याकडे. त्यामुळे तो एवढा इथे उपचय स्थानात चांगलं फळ देताना आपल्याला दिसणार नाही. परंतु सव्वीस तारखेच्या नंतर ज्यावेळेला पराक्रम स्थानाचा ग्रह मालक चतुर्थात जाईल, नवे स्वप्न पाहायला शिकवेल आणि नवी दिशा दाखवेल. चतुर्थ स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह, चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. ही वृश्चिक राशी आहे इथे. मंगळ या ग्रहाचा पंचमहापुरुष योगापैकी रुचक नावाचा एक अत्यंत शक्तिशाली योग इथे तयार होतोय. घर घ्यायलाच लावणार आहे, वाहन घ्यायलाच लावणार आहे, अट्टहास करून शेतजमीन घेण्याचा योग आहे. घरामध्ये काही फर्निचर करायचं आहे, नवीन वस्तूंची खरेदी करायची आहे, तेही योग होण्याचे योग आहेत. म्हणजे आता तुमची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही सिंह राशीच्या जातकांची, एवढं लक्षात ठेवा. पंचम स्थानामध्ये धनु राशी आहे, याचा स्वामी गुरुग्रह हा व्ययस्थानात गेलेला आहे. पंचम स्थान हे प्रेमाचं, प्रणयाचं, शिक्षणाचं, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी व्ययात जाणं म्हणजे शिक्षणाच्या दृष्टीनं आपण बाहेर परदेश गमन करण्याचे योग आपल्या ह्याच्यात आलेले आहे. तीर्थयात्रेसाठी बाहेर पडणं, इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ध्यानाच्या साधनेच्यासाठी आपण मार्ग लागणं, याही गोष्टी याच महिन्यामध्ये घडण्याचा योग दाखवतोय. संततीच्या दृष्टीनं पंचमेश व्ययात जाणं हा योग उत्तम नाही आहे. म्हणजे संततीचा ज्या जातकांना चान्स घ्यायचा आहे त्यांना डॉक्टरी इलाजाला पाहिजे असं विशेष यश मिळणार नाही. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिदेव म्हणजे इथे मकर रास हे अष्टम स्थानामध्ये गेलेले आहे. सहा आठ बाराचा स्वामी ज्यावेळेला सहा आठ बारामध्ये जातो हा विपरीत राजयोग करतो. प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल परिस्थिती करतो. रोग व्याधी पीडेने जरी तुम्ही जर्जर असाल तरीही तुमचं शरीर तुम्हाला साथ देईल. शरीरातला जो तुमचा शक्तिदायक किंवा जी शक्ती आहे ती शनिदेव क्षीण होऊ देणार नाही. फक्त या कालखंडामध्ये गाडी वाहन हळू चालवाच, परंतु कर्ज शक्यतो काढू नका, ते फिटणार नाही. मातुल घराण्याबरोबर वादाचे प्रसंग निर्माण होतील. हाताखाली काम करणारे लोक हे थोडासा कामचुकारपणा करतील. गोड बोलून त्यांच्याकडनं काम करून घेतलं पाहिजे. सप्तम स्थान इथे कुंभ राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा अष्टम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग सप्तम स्थान हे भागीदारीचं आहे, पार्टनरशिपचं आहे आणि वैवाहिक जोडीदाराचं स्थान. मग या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा अष्टम स्थानामध्ये आल्या कारणानं पत्नीला व्याधी पीडेला सामोरे जावं लागेल किंवा पती पत्नीपैकी दोघांचं एकाचं दुखणं डोकं वर काढेल किंवा त्यांचे कुठलेही कामं होणार नाही, त्यामुळे त्यांची चिडचिड होणार आहे. घरामध्ये क्लेशाचं वादाचं वातावरण होईल. विवाहाच्या दृष्टीनं अत्यंत पारखून विचार करून एकदा नाही दोन वेळेला आपण जोडीदाराला भेटलं पाहिजे आणि मगच विवाहाचा निर्णय घेतला पाहिजे. अष्टम स्थानामध्ये मीन राशी आहे. स्वामी गुरुग्रह हा व्ययस्थानामध्ये गेलेला आहे. हाही विपरीत राजयोगामध्ये अत्यंत लाभदायक. अचानक म्हणून धनलाभ होऊ शकतो, अचानक म्हणून आर्थिक स्वरूपाचा लाभ होऊ शकतो. मिळालेल्या लाभाचा कसा उपयोग करायचा हे बाकी स्वतःवरती निश्चित आहे. भाग्यस्थान, भाग्यस्थानामध्ये मेष राशी आहे. स्वामी मंगळ ग्रह हा चतुर्थ स्थानात गेलेला आहे. आईला तीर्थयात्रा करायला घेऊन जाणं, आईच्या मनासारखं वागणं, आईला जे जे हवंय ते ते प्राप्त करून देण्याचा आपल्या मनामधले जे चांगले विचार आहेत हे आपल्या प्रगतीला, आपल्या यशाला, जीवनाला पुढे नेण्यासाठी अत्यंत लाभदायक ठरतात. कर्मस्थान, कर्मस्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा दोन तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत पराक्रम स्थानात आहे. तोपर्यंत कार्याला कर्माला पाहिजे अशी गती ही मिळेल, नाही असं नाहीये, परंतु केलेल्या कष्टाचं चीज थोडंसं कमी होईल, त्याची फलप्राप्ती सव्वीस तारखेनंतर अनुभवायला मिळेल. याचबरोबर एखादं काही पद किंवा एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त करायची आहे यासाठी वारंवार प्रयत्न करावा लागणार आहे. त्यामुळे नर्वस होऊन जाऊ नका. अपयश यशाची पहिली पायरी आहे हे लक्षात ठेवा. एकादश स्थानामध्ये मिथुन राशी आहे. याचा स्वामी बुध ग्रह हा तेवीस नोव्हेंबरला राशी परिवर्तन करून तुळा राशीमध्ये विराजमान होतोय, म्हणजेच तो वक्री येतोय. मग इथे बुध ग्रह ज्या स्थानात जातील त्या स्थानासारखे ते फळं देतात, ज्या ग्रहाबरोबर जातील त्या ग्रहाच्या सारखे ते फळं द्यायला सुरुवात करतात. न्यूट्रल ग्रह आहे तो. मग एकादश स्थानाचा स्वामी ज्या वेळेला पराक्रम स्थानामध्ये जातो त्यावेळेला मिळालेल्या लाभाचं कशी गुंतवणूक करायची, जीवनामध्ये कुठे कसे पावलं टाकायचे याची बरोबर जजमेंट केली जाते, बरोबर नियोजन केलं जातं आणि हे पुढे पाय टाकतात. असा अनुभव सिंह राशीच्या लोकांना येईल. व्ययस्थानामध्ये कर्क राशी स्वामी चंद्रदेव हे सव्वा दोन दिवसाला राशी परिवर्तन करतात, म्हणून महिन्याच्या भविष्यात त्यांचा विचार थोडासा कमी होतो. मग इथे व्ययस्थानामध्ये गुरुग्रह आहे, त्यामुळे खर्च आध्यात्मिक देवदर्शन तीर्थयात्रेच्या व्यतिरिक्त काही होणार नाहीये. मग आता सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस कोणते आहेत तर दहा तारीख आहे, अकरा तारीख आहे, बारा तारीख आणि तेरा तारीख आणि चौदा तारीख आहे. या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करता येईल. अशुभ दिवस कोणते आहेत तर चोवीस तारीख आहे, पंचवीस तारीख आहे, सव्वीस तारीख आहे, सत्तावीस तारीख आहे. या कुठल्याही दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात शक्यतो टाळायची आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग पोपटी आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व आपल्याला प्राप्त होईल. मंत्र आहे ओम भवान्यै नमः, या मंत्राचा जप करायचा आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.